नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण त्रस्त आहात, कंबरदुखी, गुडघे दुखी, गॅस, कायमची समस्या निघून जाणार. आता हे तुम्हाला नक्की करावं लागणार. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची दुखणे असतात, वेगवेगळी दुखणे असतात. शरीरात पाण्याची कमतरता निर्माण झाली तर शरीर नेहमीच डिहायड्रेशनचा शिकार बनत असते आणि दुखणे सुरूच राहते. अशा शरीरातील सामान्य दुखणे जर कोणाला माहिती असेल तर व्हिटॅमिन बी बारामुळे होतात, कॅल्शियममुळे होतात, म्हणजेच व्हॅ व्हिटॅमिन बी डी मुळेही होतात. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे शरीरातील पोषण तत्वांची जी कमतरता निर्माण होते त्यातूनच शरीरात दुखणे होण्याची शक्यता असते. अपचन म्हणजे आहार, रस किंवा कच्चा आम जर शरीराला वाढला तर त्यामुळे शरीर शरीरात अनेक प्रकारची दुखणी होण्याची शक्यता खूप वाढते. शरीरात पित्त दोष आणि वायुदोष वाढला तरीही शरीराचे दुखणे होण्याची शक्यता खूप जास्त असते. तुम्ही जर पाहिलं तर ज्या लोकांनी बुद्धकोष्ठाची समस्या असते त्यांना आधीपासूनच वायूचा प्रकोप झालेला असतो. बुद्धकोष्ठेची समस्या वाढली की त्यामुळे वायूची समस्या खूप वाढू लागते आणि शरीरात दुखणे होण्याची शक्यता वाढते. या व्यतिरिक्त शरीरात कोणत्याही प्रकारचे संक्रमण झाले असेल, ताप असेल किंवा लहान मोठे रोग तुम्हाला त्रास देत असतील तर शरीरात दुखणे होण्याची शक्यता खूप वाढते. जिथे पाहावं तिथे वायू, जेव्हा पाहावं तेव्हा अस्थिर होतो, तेव्हाच आपल्या गुडघे किंवा कंबर याच्या भागात दुखायला लागते. असे जसे आपले शरीर म्हातारं होतं तसं वय वाढतं तेव्हा देखील तुम्हाला कंबरदुखी, गुडघेदुखी अशा प्रकारचे दुखणे होण्याची शक्यता खूप वाढते. तर सामान्यपणे समजून घेऊया. एक म्हणजे पाणी. हो मित्रांनो, पाण्याची कमतरता निर्माण झाली तरीही तुम्हाला सामान्यपणे डिहायड्रेशनचे शिकार होतात. तर कोम पुढील प्रमाणे आहे ते नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका व्हिडिओ. आणि व्हिडिओवर लाईक असाल तर लाईक, नवीन असाल तर नोटिफिकेशनचे बटन ऑन करा. या संबंधात होणारे दुखणे कमी करण्यासाठी आपण त्र खास करून सप्लिमेंट्स घेतो, व्हिटॅमिनच्या गोळ्या घेतो, व्हिटॅमिनची औषधे घेतो. व्हिटॅमिन बी बारा, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी यांच्याशी संबंधित गोष्टी घेण्यासाठी डॉक्टर आपल्याला सल्ला देतात की तुम्ही हे घ्या, तुम्हाला बरं वाटेल. पण मित्रांनो, जर दुखणे या वायूच्या स समस्येमुळे होत असेल तर या समस्येचं कारण एकच आहे, ती म्हणजे वायूची समस्या निर्माण होणं. त्यासंबंधीचे हे दुखणे तुम्हाला असते. या तीन प्रकारच्या समस्यांमुळं तुमच्या शरीरातील कोणत्याही प्रकारचे दुखणे तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुम्हाला कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, यासाठी कोणतीही दुखणे असतील तर केवळ एकच प्रयोग घरबसल्या केल्याने तुम्हाला सगळ्यात दुखण्यापासून मुक्ती मिळते. कोणते आहेत ते बरे, तर न नक्की ट्राय करा. आणि तो आहे सुंठीचा वापर. होय मित्रांनो, सुंठी सुंठीचे असे प्रयोग मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा प्रयोग केल्याने तुमचे सर्व प्रकारचे दुखणे हळूहळू नष्ट होतील, तुमच्या नियंत्रणात देखील आणि एक वेळ अशी येईल की ही सर्व दुखणी मुळापासून नष्ट होतील. तर हे तुम्हाला करायचे आहे. काय आहे, काय प्रयोग आहे ते तुम्हाला सांगते पुढील प्रमाणे आहे. हा प्रयोग कोणी कोणी करायला हवा, कोणत्या प्रकृतीच्या लोकांनी करायला हवा, कोणत्या वेळी करायला हवा, तो कसा करायला हवा आणि किती प्रमाणात करायला हवा. तर सर्वात आधी आपल्याला हा व्हिडिओ लक्षपूर्वक शांतपणे समजून घ्यायचा आहे, बरोबर. मला काय सांगायचं आहे की तुमचे रोग नष्ट करण्यासाठी आपण एक छोटीशी सफर करू सुरू करूया, तर जेणेकरून आपल्याला या गोष्टींचा सगळ्यांना फायदा होईल, बरोबर. व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आल आलाच असाल तर ला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय महालक्ष्मी लिहा. आणि तुम्ही कोणत्याही शहरातून हा व्हिडिओ पाहत असाल ते नक्की लिहा, जेणेकरून मला कळेल की किती लोक आपला व्हिडिओ पाहत असतील, बरोबर. आणि मित्रांनो, एक छोटीशी कमेंट आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते, त्यामुळे कमेंट करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला योग्य वाटत असेल, मी तुम्हाला देत आहे, जर तुम्हाला कोणत्याही चॅनलवरती सांगितली जाणार नाही. आपण पहिल्या पहिल्यांदा सुंठीबद्दल बोलूया. सुंठीचा जो पहिला प्रयोग आहे तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. तो कसा करायचा आहे जेणेकरून तुमच्या शरीरातील सर्व दुखणी, सर्व रोग नष्ट होतील, बरोबर. कारण तुमचं पित्त वायू नष्ट करण्यासाठी सुंठीचा हा प्रयोग खरंच खूप लाभदायक आहे, खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी काय करायचे आहे, नंबर एकला सुंठ आणि कोमट पाणी. तर त्याचा वापर कसा करायचा, ते किती प्रमाणात घ्यायचं मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, कोमट पाणी, कोमट गरम पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला अर्ध्यातला अर्धा चमचा सुंठ त्यामध्ये मिसळून हलवून घ्यायचे आहे. तिला व्यवस्थित मिक्स करून टाकायचं आहे. हे सुंठ मिसळलेलं पाणी तुम्ही सकाळी उपाशीपोटी जर सेवन केलं, जर पिलं उपाशीपोटी म्हणजे डायरेक्ट उठल्यावर जर सेवन केलं तर आहार रस किंवा त्याला ज्याला आपण कच्चा आम म्हणून ओळखतो त्याचे पचन होईल. तुम्ही म्हणाल की कच्चा आम आम आमचं काय करणार, काय म्हणजे काय, तर तुमच्या शरीरातील जी वस्तू आधीपासून पडून आहे, जी शरीरातील वायू प्रकोपा प्रकोपाकडे घेऊन जाते, तिलाही आधी नष्ट करते, बरोबर. तर शरीरातील वायू प्रकृती हळूहळू कमी करायला मदत करते, यालाच कच्चा आम असे म्हणतात. तर त्याचबरोबर ज्या लोकांच्या बुद्धकोष्ठेची समस्या आहे त्यांनीही हळूहळू त्यातून मुक्ती मिळते त्या लो लोकांनाही. तर आणि हा प्रयोग केल्याने आपल्या शरीरातील दुखणे हळूहळू नियंत्रणात येतील किंवा आटोक्यात यायला लागतील, बरोबर. म्हणजे तुम्हाला जाणवेल ते कसं कसं होईल ते. तर नंबर दोनला काय करायचं आहे, सुंठ आणि गुळवेलाचा काढा. तर आपल्या शेतामध्ये बघा गुळवेल असतो, सगळ्यांना परिचयच आहे तो, तर तो गुळवेल. तर हा दुसरा प्रयोग सांगते, लक्षात ठेवा.
ह्याने देखील तुमचे सर्व रोग नष्ट होतील, कारण सर्व रोग पित्त, वायू आणि गॅसमुळे होतात. तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यात अर्धा चमचा आकाराची सुंठ मिसळायची आहे. कडुलिंबावर जी गुळवेलाची वेळ वेल चढलेली असते त्या गुळवेलाचं चूर्ण अर्धा चमचा घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्याला मिक्स करून टाकायचं की व्यवस्थितपणे मिक्स होईल आणि हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचे, गॅस सुरू करून मंद आचेवरती उकळून घ्यायचे ते पाणी. त्यानंतर व्यवस्थित एकसारखं झाल्यावर त्याला गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये पदार्थाचं सेवन तुम्ही दिवसातून एक वेळा केलं तरी चालतं, एकदा केलं तरी. तर हा प्रयोग केल्याने तुमच्या शरीरात जेवढे दुखणे आहेत, शरीराच्या कान्याकोपऱ्यापर्यंत जे कच्चा आम वाढला आहे, वायुजन्य दुखणे आहेत, बुद्धकोष्ठेच्या समस्या असतील, अजून बरेच म्हणजे आज आजार असतात की जे आपल्याला माहीत पण नसतात, तर हे हळूहळू नष्ट व्हायला सुरू होते. मग तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं हळूहळू बरं होतं आहे आणि तुम्हाला ते जाणवतं आहे देखील. तर टिपमध्ये काय सांगतात आपण, सुंद सुंठ ही महाऔषधी म्हणून ओळखली जाते, तर हे तर तुम्हालाही माहिती आहे. तर गुळवेलीला सुद्धा अमृत म्हणून सांगितले आहे. या दोन गोष्टी एकत्र झाल्या की कोणत्याही प्रकारचे दुखणं हळूहळू नियंत्रणात येत असतं, म्हणजे आटोक्यामध्ये येत असतं. तर नंबर तीनला काय करायचं तुम्हाला, सुंठ आणि गोखरूचा काढा. पुढचा प्रयोग सांगते. दुखण्यांसाठी काय करायचं आहे तुम्हाला, काय करायचं आहे की एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात अर्धा चमचा आकाराची छोटीशी चमचा चूर्णपूड सुंठीची टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गोकरून चूर्ण घ्यायचं आहे आणि गोकरून चूर्ण तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये सहज भेटते, मेडिकलमध्ये आयुर्वेदिकच्या. तर या दोन्ही गोष्टी मिक्स झाल्यावर तुम्हाला मंद आचेवर उकळून घ्यायच्यात आणि त्याचा काढा बनवायचा आहे. तर तो जो काढा तुम्ही बनवलेला आहे तुमच्या शरीरात डिटॉक्स करेल आणि तो व्यवस्थित एकसारखा झाल्यावर तुम्हाला गॅसवरून खाली उतरून घ्यायचा आहे आणि तो देखील एका कपामध्ये सर्व करायचा आहे, तर तो पिऊन घ्यायचा आहे. तर या काढ्याचे काय जे फायदे आहेत ते तुम्हाला ते पण सांगणार आहे मी. तर फायद्यामध्ये असं येतं की शरीरात जेवढी काही विविध दुखणे आहेत ते हळूहळू नष्ट व्हायला लागतात, हे तुम्हाला जाणवते. तर गोखरूचे फायदे जे असे असतात आपले, तर पुरुषांची शारीरिक शक्ती कमी होणे, मूत्राशय संबंधित समस्या, मूत्राशयाच्या आसपास कोणतेही संक्रमण होणे किंवा ज्या लोकांना मुतखड्याच्या समस्या आहेत तर त्यांना देखील हे मदत करेल. मग ती पुरुष असो किंवा महिला असो, अगर छोटे मुलं असो, यांनाही त्याची त्या आपल्याला अनुभव चांगला घेता येईल. तर नंबर चार चारचं काय आहे, बुद्धकोष्ठता आणि दुखण्यासाठी. तर त्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्याकडे सोल्युशन आहे. तुम्ही म्हणाल आता काय सोल्युशन आहे, तर ज्या लोकांसाठी खास करून जुनी बुद्धकोष्ठता आहे त्यामुळे शरीरात दुखणे असेल किंवा लोकांचं काय करायचं आता, या लोकांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी पण आपल्याकडे एक आहे नुसका. तर शंभर टक्के हे खरं आहे. आणि एक शंभर ग्रॅम हिरड्याचे चूर्ण घ्यायचं आहे, तीस ग्रॅम सुंठीचं चूर्ण घ्यायचं आहे आणि या दोन्हीला चांगलं मिक्स करून एकत्र करून घ्यायचं आहे. सेवन करण्याची पद्धत दोन प्रकारची ह्याची कशी पद्धत आहे, तर एक आहे सकाळी उपाशीपोटी उठून डायरेक्ट एक चमचा सुंठ मिसळलेल्या चूर्णाचं सेवन करा. त्यानंतर तीस ते पस्तीस मिनिटांनी तुम्ही नाश्ता वगैरे तुम्ही जेवणामध्ये घेऊ घेऊ शकतात. आणि जे संध्याकाळचा टायमिंग आहे तर तो कसा आहे, झोपताना खास करून दोन जेवण वगैरे झालं की एक दीड तासानंतर एक चमचा सेवन करायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर उत तुमचं पोट हे उत्तमपणे साफ होईल. तर आतड्यांमध्ये ही ज जमा झालेले दूषित मळ शरीराच्या बाहेर निघून जातील आणि तुमचा वायू एकदम शांत होईल. बुद्धकोष्ठेतून तुम्हाला एक शंभर टक्के गॅरंटी सांगते मी की मुक्ती भेटेल ह्यामधून. तर शंभर टक्के हे खरंच आहे की या हे करून बघितलं तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट हा आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही स्वतः हा अनुभवच आहे, खरंच मिळाला का. तर नंबर पाचला काय, सुंठ, ओवा आणि खडीसाखर. आता तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष देऊ नका. तर सुंठ, ओवा आणि हा खडीसाखर ही घ्यायची. तर अर्धे चमचा सुंठीचं चूर्ण घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओव्याचं चूर्ण घ्यायचं आहे आपल्याला आणि सोबतच अर्धा चमचा खडीसाखरेची पावडर घ्यायची आहे. आणि हे तिन्ही जे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित घेतलेलं मिश्रण आहे तर ते व्यवस्थित मेजरमेंट करून तर ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याचं सेवन कसं करायचं ते मी सांगते आता तुम्हाला. तर सेवन करायच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, म्हणजे डेली रुटीन आहे, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही काय करायचं आहे, अर्धा चमचा चूर्णासह सेवन करायचे. तर तुमच्या कच्च्या आमचे पचन होऊन जाईल, वाढलेला आहार शरीरातून बाहेर पडेल आणि जो पुढे जाऊन चरबीमध्ये रूपांतरित होतो त्याला आधीच कमी आधीच हे मारून टाकेन, बरोबर मारेल, होणारच नाही ते. पित्त आणि वायू नष्ट करेल. ओवा आणि सुंठ दोन्ही स्थिर वायूला नष्ट करून टाकतील. कच्च्या आमचे पचन करतात आणि कोणत्याही प्रकारच्या दुखण्याला मुळापासून नष्ट करतात. हे मात्र तो एक शंभर टक्के खरं आहे. तर टीप, ह्याची टीप कशी, <clears throat> गुडघ्यांमध्ये जेव्हा वायू स्थिर होतो, गुडघ्यांमधल्या गुडघ्यांच्या ज्यामध्ये असलेले चिकट पदार्थ कोरडा होऊन जातो, परिणामी दुखणे होण्याची शक्यता वाढते. कमरेच्या भागात स्थिर वायूचा प्रकोप असेल तर कंबरदुखी वाढते. सर्व प्रकार प्रयोग केल्याने तुम्हाला कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी या सगळ्या लोकांना फायदा होतो. तर नंबर सहाला काय करायचं आहे, तूप आणि गूळ आणि सुंठ. तर ह्याचा काय प्रयोग आहे तेही तुम्हाला मी सांगते. पुढचा प्रयोग सांगते. पहिली वस्तू तूप, दुसरी वस्तू आहे गूळ आणि तिसरी वस्तू आहे सुंठ. हे सर्व आपल्या घरी अवेलेबल असतं, बरोबर. तर पूर्वीच्या काळी लोक काय करायचे, या तिन्ही गोष्टी मिक्स करून भाकरीत खात असत. भाकरीमध्ये घालून थोडं तूप घ्यायचं, त्यात थोडा गूळ टाकायचा आणि थोडं सुंठ टाकायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं सेवन जेवणाबरोबर करायचं. मित्रांनो, म्हणतात की प्रत्येक प्रकारचं दुखणं नष्ट करण्याची ताकद याच्यामध्ये आहे. तर पूर्वजसुद्धा असं करत होते बघा, तर त्यामुळे हे खरंच आहे. तूप हे वायुनाशक गुणधर्म धारण करते, त्यामुळे आरोग्यामध्ये आपल्या जेवणामध्ये तूप हे घ्यायलाच पाहिजे. सुंठ देखील वायुनाशक गुणधर्म धारण करते आणि गूळ तर गुळात तर लोह असते, त्यामुळे गूळसुद्धा सेवन करणं अगदी योग्य आहे. तर इतर उपाय आणि जवळ खबरदारी, तर तुम्हाला काय काय त्याचे उपाय आहेत आणि त्याची काय काय तुम्हाला खबरदारी म्हणजे जबाबदारी पाळायची आहे तेही सांगते तुम्हाला. ताक, दुपारी जर तुम्ही ताकाचे सेवन करत असाल तर सात त्यात सुंठ मिसळून जर ताकाचं सेवन करायला सुरुवात केली तर दिवसातून एकदा जर ज्या लोकांच्या पोटात वायूचा त्रास होतो त्या लोकांना वायुजन्य दुखण्यांपासून शरीराला मुक्ती मिळते. तर तुम्ही ताक कसं प्यायचे ते काय करायचं ते त्या पद्धतीने हे करून घ्यायचे. वायूचा प्रको प्रकोप जेव्हा होतो तेव्हा तुमच्या शरीराच्या कच्च्या आमचं पचन होत नाही. सुंठीच्या मदतीने जे तो लगेच पचतो आणि गॅस निघून जातो. तर कोणी प्रयोग करावे आणि कोणी टाळावे, कोणी करावे कोणी टाळावे, तर त्यांना सांगते मी, ज्यांना कफ प्रकृती आणि वायू प्रकृती आहे ते हे प्रयोग सहजपणे करू शकतात. ज्यांना कफ आणि वायूचा आहे तर ते हे सहजपणे करू शकतात. तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे मी तुम्हाला सांगते. या दोन्ही प्रकृती असलेल्या लोकांनी हे प्रयोग मर्यादित प्रकारे प्रमाणात करायला पाहिजे. तर जास्त काय करायचं आहे, जास्त प्रमाणात केले तर शरीरात पित्त प्रकृती वाढते. तर कोणी टाळावे, ज्यांना पित्त प्रकृती आहे त्यांनी हे प्रयोग अजिबात करू नयेत. ज्यांना पित्त वगैरे आहे ना त्यांनी अजिबात हे करायचं नाही. पित्त प्रकृतीचे लक्षणे तर हायपर ॲसिडिटी, तोंडाला तोंडात चांदणी पडणे, शरीरात अल्सरची समस्या, परत अजून काय हातपायाचे तळवे जळणे, छातीत आणि डोळ्यात जळजळ होणे, सतत पित्तामुळे डोके दुखणे, असे जर जे ज्यांना आहेत तर त्यांनी काय करायचे हे पुढे सांगते मी तुम्हाला. हे सर्व प्रयोग उष्ण प्रयोग मानले जातात. जर शरीरात गरमी वाढली तर या सर्व समस्या वाढू शकतात, बरोबर. म्हणून अशा लोकांनी हे प्रयोग टाळावेत. त्यामुळे ज्यांना ह्या समस्या आहेत त्यांनी हे ह्याच्यापासून लांब राहिलेलंच बरं, बरोबर. तर आता काय करायचं तुम्हाला, हे सर्व प्रयोग आयुर्वेदिक वेदात लिहिलेले आहेत. हळूहळू याचा प्रयोग करा. एक एक गोष्ट जास्त जसा फायदा मिळेल, जसा जसा फायदा मिळेल तुम्हाला तसे तसे पुढे वाढा. शरीराचे जेवढेही दुखणे असतील त्यांना नष्ट करण्यासाठी हे सर्व प्रयोग तुम्हाला उपयोगी ठरतील. तर व्हिडिओ थोडा जरी चांगला वाटला असेल किंवा छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असेही लिहायला विसरू नका. कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहतात ते नक्की सांगा. मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना माझे हर हर महादेव आणि राधे राधे. प्रेम से बोलो राधे राधे, प्रेम से बोलो राधे राधे, प्रेम से बोलो राधे राधे.